तुम्ही कधी विचार केला आहे का की पैसे आपल्या आयुष्यात नक्की किती महत्त्वाचे आहेत? आणि जर तुम्ही आर्थिक निर्णयात मास्टरी मिळवली तर आर्थिक स्वातंत्र्य मिळवणं कुठलंच स्वप्न नाही, तर ती एक वस्तुस्थिती होऊ शकते. नमस्कार मित्रांनी मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या Book Vibes with Prajakta या चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत अशा काही पुस्तकांबद्दल जी तुम्हाला आर्थिक शिस्त, गुंतवणुकीचं शहाणपण आणि भविष्याचा आत्मविश्वास देते. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे पाच पुस्तकं जी मी स्वतः वाचली आहेत आणि जिने माझं विचार विश्व, फायनान्शियल जर्नी पूर्णपणे बदलून टाकली. त्यातील पहिलं पुस्तक आहे Rich Dad and Poor Dad by Robert Kiyosaki. या पुस्तकात लेखकाने आपल्या वडिलांकडून मिळालेल्या आर्थिक शिकवणीची गोष्ट सांगितली आहे. एक श्रीमंत विचारांचे आणि दुसरे पारंपरिक विचारांचे. यातून खूप मोठा धडा मिळतो की असेट म्हणजे काय आणि लायबिलिटी म्हणजे काय. या पुस्तकातील महत्त्वाचे धडे आहेत, पहिलं म्हणजे आर्थिक शिक्षणाची गरज, दुसरं म्हणजे आपल्यासाठी पैसा काम करत असावा, आपण पैशासाठी नाही, आणि तिसरं म्हणजे गुंतवणूक हीच खऱ्या संपत्तीचा पाया आहे. हे पुस्तक वाचून मी घेतलेला माझा पहिला अनुभव म्हणजे हे वाचल्यानंतर मी पहिल्यांदा एस आय पी सुरू केली आणि पॅसिव्ह इन्कम कसा तयार करायचा याचा विचार करायला सुरुवात केली. माझ्या आर्थिक प्रवासाची खरी सुरुवात याच पुस्तकातून झाली. आता पाहूया दुसरं पुस्तक, ते म्हणजे The Total Money Makeover by Dave Ramsey. या पुस्तकात कर्जातून बाहेर कसं यायचं, आपत्कालीन निधी कसा तयार करायचा आणि खर्चाचं नियोजन कसं करायचं हे अगदी सरळ सोप्या भाषेत समजावून सांगितलेलं आहे. पुस्तकातील महत्त्वाचे धडे म्हणजे पहिलं म्हणजे बेबी स्टेप पद्धत, दुसरं म्हणजे कर्जमुक्तीचा सुलभ मार्ग आणि तिसरं म्हणजे बजेटचं महत्त्व. हे पुस्तक वाचल्यानंतर माझा अनुभव म्हणजे या पुस्तकानंतर मी माझं स्वतःचं पहिलं बजेट तयार केलं. एका वर्षात सगळे क्रेडिट कार्डचे कर्ज फेडले. हे पुस्तक म्हणजे आपल्या सवयी बदलणारे पुस्तक आहेत. आता बघूया तिसरं पुस्तक, The Millionaire Next Door by Stanley and Danko. हे पुस्तक श्रीमंत लोक कसे विचार करतात, वागतात आणि पैसे वाचवतात यावर आधारित आहे. ते फ्लॅशी नसतात तर खूप शहाणे असतात. पुस्तकातील महत्त्वाचे धडे म्हणजे पहिलं म्हणजे खर्चावर नियंत्रण, दुसरं म्हणजे साधी पण नियोजित जीवनशैली. तिसरं म्हणजे गुंतवणुकीसाठी बचत. हे पुस्तक वाचल्यानंतरचा माझा अनुभव म्हणजे माझ्या खर्चाच्या सवयी पूर्णपणे बदलल्या, अनावश्यक खरेदी थांबवली आणि मिनिमलिस्टिक आयुष्य अंगीकारलं. त्यामुळे माझ्या सेव्हिंग्स वाढल्या. आता बघूया चौथं पुस्तक, Your Money or Your Life by Vicki Robin. हे पुस्तक आपल्याला विचार करायला लावतं की आपण जे कमावतो ते खरोखर आपल्या आयुष्यासाठी उपयोगी पडतंय का? पुस्तकातील महत्त्वाचे धडे आहेत. पहिलं म्हणजे पैशाचं आणि वेळेचं नातं. दुसरं म्हणजे अर्थपूर्ण खर्च करण्याची सवय. तिसरं म्हणजे आर्थिक स्वातंत्र्य साध्य करणं. या पुस्तकाचा माझा अनुभव म्हणजे माझा खर्च करण्याचा दृष्टिकोनच बदलला. प्रत्येक खर्च करताना आता मी विचार करते की हे खरेदीसाठी योग्य आहे का, हे खरेदी करण्यासाठी मी किती तास काम करते, आणि खूप वेळा मला ते नकोसं वाटतं. त्याच्यामुळे माझं खर्चावर नियंत्रण आलेलं आहे. आता बघूया पुस्तक पाचवं, The Intelligent Investor by Benjamin Graham. गुंतवणूक करायची असेल तर हे पुस्तक त्याचं क्लासिक उदाहरण आहे. मार्केटमध्ये स्थिर आणि दीर्घकालीन यश हवं असेल तर हे पुस्तक मस्ट रीड आहे. पुस्तकातील महत्त्वाचे धडे म्हणजे पहिलं म्हणजे दीर्घकालीन गुंतवणुकीचं महत्त्व, दुसरं म्हणजे बाजारांच्या भावनांपासून स्वतंत्र राहणं, तिसरं म्हणजे मार्जिन ऑफ सेफ्टी पाळणं. या पुस्तकाचा माझा अनुभव म्हणजे पहिल्यांदाच मी एका लाँग टर्म कंपनीमध्ये गुंतवणूक केली आणि तीन वर्षांनी ती इन्व्हेस्टमेंट डबल झाली. त्याच्यामुळे माझा आत्मविश्वासही वाढला. थोडक्यात आपण पाच जबरदस्त पुस्तकांबद्दल शिकलो. पहिलं म्हणजे Rich Dad and Poor Dad, second The Total Money Makeover, third The Millionaire Next Door, fourth Your Money or Your Life and fifth is The Intelligent Investor. तुमचं आवडतं personal finance पुस्तक कोणतं हे खाली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि हो, वरील पुस्तकांचा डिटेलमध्ये व्हिडिओ पाहण्यासाठी Book Vibes with Prajakta या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.